आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विधानसभेचा निकाल लागलेला आहे. महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. महाविकास आघाडीचा पुरता धुव्वा उडालेला आहे. यामुळं आता महायुतीच्या उमेदवारांच्या भव्य मिरवणुका निघाल्या, जल्लोष सुरू आहे. हे सगळं सुरू असलं तरी येत्या दोन तीन दिवसात राज्यात नवीन सरकार महायुतीचं स्थापन होईल. त्यामुळे या सरकारमध्ये मंत्री म्हणून आपल्याला शपथ घेता यावं यासाठी आत्तापासूनच जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेकांनी मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे दुपारनंतर, कारण लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याची चिन्ह आहेत. काही मंत्र्यांचा शपथविधी आधी होईल आणि त्यानंतर विस्तार मात्र नंतर होईल. त्यामुळे आता आधीच्या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातील नवीन आमदार प्रयत्न करू लागले आहेत. त्याची फिल्डिंग लावलेली आहे, लावली जात आहे. कोल्हापुरात जर मंत्रिपद द्यायचं ठरलं तर इथं कुणाला संधी मिळेल या संदर्भात चर्चा करूया, कारण दहाच्या दहा जागा या महायुतीनं पटकावलेल्या आहेत. स-, बहुसंख्य आमदार जे झालेले आहेत ते दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला वाटते की मंत्री म्हणून आपल्याला संधी मिळावी. प्रकाश आबिटकर यांनी हॅट्रिक केलेली आहे. क्षीरसागर तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आमदार म्हणून. राजेंद्र पाटील यड्रावकर दुसऱ्यांदा आलेले आहेत. चंद्रदीप नरके तिसऱ्यांदा निवडून आलेत. राहुल आवाडे हे प्रथमच निवडून आलेत. अमल महाडिक हे दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यामुळं तिसऱ्यांदा चौथ्यांदा निवडून आलेले आपणच सिनियर आहोत असे म्हणत आता फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे अजित पवार गटाच्या वतीनं जिल्ह्यातले एकमेव आमदार आहेत, सिनियर आहेत. त्यामुळं अजित पवार गटाला जेव्हा मंत्रिपद दिलं जाईल तेव्हा साहजिकच हसन मुश्रीफ यांचं नाव निश्चितपणे त्यामध्ये असेल. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातून हसन मुश्रीफ हे मंत्री असतील असं एकूण शक्यता जास्त आहे. भाजपला जर मंत्रिपद द्यायचं ठरलं तर कोल्हापुरात दोन भाजपचे आमदार आहेत, राहुल आवाडे आणि अमल महाडिक. राहुल आवाडे पहिल्यांदाच विधानसभेत जात आहेत, त्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पण अमल महाडिक यांच्यासाठी भाजप आणि महाडिक गट निश्चितपणे ताकद लावण्याची शक्यता आहे. त्यामुळं अमल महाडिक हे राज्यमंत्रीपदामध्ये राज्य मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून वर्णी लागावी यासाठी प्रयत्न करतील. सगळ्यात महत्त्वाचं शिंदे गट. शिंदे गटाच्या वतीनं जे चार आमदार निवडून आलेले आहेत ते सगळेही सगळेच आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा निवडून आलेत, त्यामुळे यातील कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता जास्त आहे. प्रकाश आबिटकर आणि राजेश क्षीरसागर या दोघांच्यात ही स्पर्धा जास्त असेल, कारण प्रकाश आबिटकर गेल्या पाच वर्षात मंत्रिपदाची प्रतीक्षा करून थकले, पण त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. यावेळी मात्र हॅट्रिक केल्यामुळे त्यांचा दावा वरचढ ठरणार आहे. क्षीरसागर हे पाच वर्षे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष होते, त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा होता. मुख्यमंत्र्यांच्या एकदम ते जवळ गेल्यामुळं त्यांचा दावा अधिक आहे. त्यामुळे क्षीरसागर की आबिटकर हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे मंत्रिमंडळ विस्तारावेळी. राजेंद्र पाटील यड्रावकर अडीच वर्षे मंत्री होते. मंत्री असतानाच त्यांनी मुख्यमंत्री शिंदे गटात प्रवेश केला, पण तरीही अडीच वर्षात त्यांना मंत्रीपद मिळालं नाही, त्यामुळे ते आता दावा करतील मंत्रिपदासाठी. चंद्रदीप नरके दहा वर्षे आमदार होते, त्या काळात सत्ता असतानाही त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळं आता ते पुन्हा जोर लावतील, कारण ते तिसऱ्यांदा निवडून आलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आबिटकर की क्षीरसागर हा प्रश्न आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या मंत्रिपदाच्या शर्तीत असलेल्या नेत्यांच्या समोर आहे. शिंदे गटासमोर मोठं आव्हान आहे, कारण सगळे सिनियर झालेत. या सगळ्या सिनियरात डावलायचं कुणाला, संधी द्यायची कुणाला, हा मोठा प्रश्न येणार आहे. तरीही सध्याच्या स्थितीत आबिटकर आणि क्षीरसागर यांच्यात मंत्रिपदासाठी जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. जे हसन मुश्रीफ मंत्री होणार हे जवळजवळ नक्की आहे. दुसरे मंत्री कोण होणार तर आबिटकर किंवा क्षीरसागर या दोघांच्या स्पर्धा आहे. याच वेळी यड्रावकर आणि नरके सुद्धा यासाठी निश्चितपणे ताकद लावतील. आणखीन एक चेहरा मंत्रिपदाच्या यादीत निश्चित असण्याची शक्यता जास्त आहे, ते म्हणजे विनय कोरे. अडीच वर्षे सत्ता असताना सुद्धा विनय कोरे मंत्री झाले नाहीत. अनेकदा त्यांचं नाव चर्चेत आलं. अडचणीच्या काळात कोरे यांनी भाजपला साथ दिली आहे. आता कोरे यांचे दोन आमदार आहेत, त्यामुळं कोरे यांना संधी मिळावी यासाठी मोठी ताकद लागेल, फिल्डिंग लावली जाईल. त्यामुळं कोरे यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळते का हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे विनय कोरे, हसन मुश्रीफ, आबिटकर आणि क्षीरसागर ही चार नावं कोल्हापूर जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी मंत्रिपदाच्या शर्यतीत असतील. यातील एक किंवा दोघांना मंत्रिपद मिळेल, कारण दोनशे पेक्षा अधिक आमदार निवडून आल्यामुळं आणि सगळ्याच पक्षाचे आमदारांची निवडून आलेली संख्या मोठी आहे, त्यामुळं आता नेमकं कुणाला संधी मिळणार हा अतिशय उत्सुकतेचा प्रश्न आहे.
भाजपचे शंभरावर आमदार निवडून आल्यामुळं त्यांच्यावर काही प्रमाणात अन्याय होणार आहे, कारण मित्र पक्षांना ही संधी द्यावी लागणार आहे. शिंदे गट आणि पवार गटाला मंत्री मंत्रिपद द्यावी लागणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा भाजपवर अन्याय होणार हे नक्की आहे. हा अन्याय होत असताना तो नेमका कोणत्या आमदारावर होणार हे पाहणं आता उत्सुकतेचा विषय आहे. शेजारच्या सांगली जिल्ह्यात मंत्रिपदासाठी गोपीचंद पडळकर आणि सुरेश खाडे या दोघांच्यात स्पर्धा होण्याची चिन्ह आहे. यावेळी गोपीचंद पडळकर यांना शिंदे मंत्रिपद मिळण्याची चिन्ह जास्त आहेत, कारण सुरेश खाडे यांचं हे पालकमंत्री होते, पण त्यांच्याकडनं फारशी भरीव कामगिरी झाली नसल्याचा एकूण चर्चा होती. यामुळे आता पडळकर हे अतिशय जवळचे आहेत, ते फडणवीसांचे, त्यामुळे पडळकरांना सांगली जिल्ह्यातून मंत्रिपदाचं संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं तिथं देशमुख पहिल्यांदाच निवडून आले आहेत, सत्यजित देशमुख, सुहास बाबर पहिल्यांदाच निवडून आलेत, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळण्याची चिन्ह नाहीत. त्यामुळं सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे आणि पडळकर या तिघात स्पर्धा असली तरी सध्या तरी पडळकर यांचंच नाव आघाडीवर आहे. या दोन्ही जिल्ह्यात मंत्रिपद आता कोणाला याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. मुश्रीफ, कोरे, क्षीरसागर, आबिटकर आणि पडळकर यांच्यामध्ये आता या स्पर्धेत कोण पुढे जाणार हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. दोन दिवसात किंवा दोन तीन दिवसात याबाबत निर्णय होईल आणि त्या निर्णयात पहिल्याच विस्तारात आपलं नाव असावं यासाठी या सगळ्यांनी फिल्डिंग लावलेली आहे. आता बघूया नेमकं मंत्रिपदाची लॉटरी कोणाला लागते. या संदर्भात आपल्याला जर आणखी ताजे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.